नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात आंदोलनाची. आमच्या शरीराचे अवयव दान करून घ्या, आम्हाला आत्मदहनाची परवानगी द्या असं म्हणत लक्ष्मण राजेंद्र पवार, मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील रहिवासी लातूर जिल्हा अधिकारी समोर उपोषणास बसले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित कैलासवासी वसंतराव नाईक आश्रमशाळा, टाकळी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर या संस्थेची विशेष बाब आणून अनुदान मिळवून देतो म्हणून संबंधित अधिकाऱ्यांनी भ्रष्ट अधिकारी राजेश मनोहर मोहिते, तत्कालीन आयुक्त चंद्रपर मनपा, सतीश पाटील कव्हेकर, सुरेश मारुती राठोड व इतर दोषी गुन्हेगार वृत्तीच्या व्यक्तींनी आपसात संगनमत करून माझ्या कुटुंबाची आर्थिक फसवणूक केल्याचा त्यांचा आरोप आहे आणि त्यांना अद्याप कोणताही न्याय मिळत नसल्याने ते आता लातूर जिल्हाधिकाऱ्यासमोर उपोषणास बसले आहेत. या उपोषणादरम्यान त्यांच्याशी साधला आहे संपर्क, पाहूयात काही सनचित्र.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता आपण लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहेत, जे की उदगीर तालुक्यातील टाकळी गावचे ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. एकंदरीत सामान्य माणूस उपोषणाला बसतो आणि त्याला या देखील या ठिकाणी सुद्धा त्रास होतोय, कारण जे उपोषण करते आहेत त्यांनी या ठिकाणी बॅनर लावलं होतं, जे की जे गुन्हेगार लोक आहेत त्यांचे सुद्धा त्यावर फोटो लावले होते. तर जी की कालची परिस्थिती आहे, संध्याकाळी त्यांचं बॅनर, त्यांचे बॅग, सर्व कपडे देखील या ठिकाणाहून सर्व गायब झालेले आहेत. म्हणजे सामान्य माणूस न्याय मागायचा का नाही हा प्रश्न येतो. आणि मुळात त्यांनी प्रशासनाकडे आता आम्हाला आत्मदहनाची परवानगी द्या, आमचे डोळे, आमचे अवयव सर्व तुम्ही दान करून घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत हे प्रकरण काय आहे आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल?
मी लक्ष्मण पवार, राहणार टाकळी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. तीन गेल्या तीन वर्षापासून या शासनाच्या दरबारात संघर्ष करत आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची फसवणूक केलेली आहे. राजेश मनोहर मोहिते सामाजिक न्याय मंत्र्याचे सचिव, सतीश पाटील कव्हेकर हे आमदार अभिमन्यू पवारचे मेवणे आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांचे पी ए असताना माझे मेवणे आहेत. विशेष बाब तुमच्या शाळेला अनुदान देतो म्हणून अशी माझ्या वडिलांना भूलताप करून चौदा लाख सत्तर हजार रुपये घेऊन आजपर्यंत शाळेला अनुदान दिले अनुदानही दिले नाहीत आणि पैसेही परत केले नाहीत. आणि त्यात मध्यस्थी घालणारे सुरेश मारुती राठोड यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मी तीन वर्षापासून सातत्याने कुटुंब घेऊन संघर्ष करत आहे. तरी आजपर्यंत प्रशासनाने माझी दखल घेतली नाही. समोरचे लोक मोठे आहेत, अधिकारी आहेत, तुमच्याकडे काय असे लिगल पुरावे आहेत? माझ्याकडे रेकॉर्डिंग, एस एम एस, मला कालच्या पंचवीस तारखेला साक्षीदार द्या म्हणले, मी साक्षीदार म्हणून हजर केले, त्यांच्या समक्ष व्यवहार झालेला होता, ते लोकही मी हजर केले, तरी प्रशासन त्याला ग्रह घरात घरात तयार नाही. मी गेल्या एक महिन्यापासून उपोषण करत आहे. आज महिने रोजचे तीन तीन हजार रुपये मनपाला घालून आज एक महिना होत आहे. प्रशासन आणखीही प्रशासनाचा माणूस मधून मला उपोषणासाठी माझं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलेलं नाही. म्हणून त्या प्रशासनाच्या दालनात बसून एक सामान्य कुटुंबाला न्याय मिळत नसेल म्हणून मी काल तेरा ऑक्टोबर तेरा ऑक्टोबरला शरीराचे अवयव दान करून घ्या आणि कुटुंबाला आता जगण्याची इच्छा राहिली नाही, आत्मदहन करण्याची परवानगी द्या म्हणून असं मी शासनाला विनंती केलेली आहे. त्यावर पोलीस प्रशासनाचा फौजफाटा येऊन मला ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालू आहे. यावर त्यांचं कारवाई करण्याचे कुठलेही लक्षण दिसून येत नाहीत. झालेला अन्याय, उपोषण करते वेळेस माझ्या मुलांना फिट्स आले, झटके आले. संपूर्ण कुटुंब उपोषण करत असताना इतका मोठा अन्याय प्रश- कुटुंबावर होत असताना आज माझं कुटुंब रस्त्यावर आहे. लोकांचं देणं घेणं तगादा आहे. आज लोक मला परेशान करत आहेत. शाळेसाठी, कामाला, शेअर मारण्यासाठी, या लोकांना देण्यासाठी घर गिरवी आहे, शेत गिरवी आहे, सर्व पणाला लावून ह्या लोकांनी आज आमची कधीही होणारी नुकसान अशी केलेली आहे की ते भविष्यात आमची भरून निघणार नाही. इतकी मोठी आमची आर्थिक फसवणूक या लोकांमुळे झालेली आहे. आज माझं कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. रस्त्यावर येऊन आज भाजीपाला विकून माझ्या मुलाचा दवाखाना करत आहे. या शासनाच्या दालनात बसून त्या मुलाला फिट चालू झाले. आज आमची या उपासमाराची वेळ आली आहे. एक महिना झाला घरदार सोडून या शासनाच्या दालनात बसले. आज माझं कुटुंब
म्हणजे या ठिकाणी खरंच भारतामध्ये लोकशाही आहे का आणि सामान्य माणसांना आता जगण्याचा अधिकार राहिला आहे का, हा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळेच त्यांनी जे की आमच्या शरीराचे सर्व अवयव तुम्ही दान करून घ्या म्हणून असं त्यांचं आव्हान आहे. यातच आता लातूर जिल्हाधिकारी याकडे गांभीर्यानं बघतील का आणि त्यांच्याकडून कोणी लातूर जिल्हा अधिकारी यांच्याकडून यांच्यापर्यंत कोणी आलं आहे का? तुम्हाला काय वाटतंय, कुठेतरी या ठिकाणी तुम्हाला न्याय मिळेल वाटत वाटतंय का असं?
या ठिकाणी एक महिना झाला सर. आता मी उपोषण बसून आता पहिल्यांदा पाच दिवस कठोर आमरण उपोषण केले. माझी प्रकृती खालावून रिपोर्ट गेला, मला दवाखान्यात उचलण्याचा प्रयत्न झाला, म्हणून मी त्याला धारणे बेमुदत आंदोलन केले. त्याला करून बी आज एक महिना पूर्ण होत आहे. कालच्या दिनांक तेरा पासून मी आमरण उपोषणचा निर्णय घेतलेला आहे. आता मरो या तरो ही शेवट माझी लढाई आहे. प्रशासन यात न्याय देवो न देऊ, माझा अंत शेवटी प्रशासनाच्या दालनामध्येच होणार आहे. कारण हे प्रशासन मला न्याय देण्याच्या योग्य योग्य भूमिका घेत नाही आणि गुन्हेगारांची पाठराखण करण्याचं प्रशासन एक काम करत आहे. कारण ते राजकीय लोक मोठे आहेत. प्रशासन या लोकांना घाबर घाबरलं की काय असं मला एक म्हणायचं आहे. कारण त्यांची पूर्ण बाजू त्या लोकांची घेत आहे. म्हणून प्रशासन मला न्याय देईल या न देईल, पण आम्ही स्वतंत्र आहोत की नाही हे आम्हालाच माहित नाही. सामान्य कुटुंबाला जर शासनाच्या दरबारात बसून जर न्याय मिळत नसेल आणि पोलीस प्रशासनावर तुम्ही कोर्टाचा मला सल्ला देत आहे, तुम्ही कोर्टात न्याय मागा, आमच्याकडे न्याय मागू नका, असं मला पोलीस प्रशासन म्हणत आहे. मी ह्यांच्या दालनात बसून कोर्टाकडे काय धाव घेऊ? यांनी कारवाई करावी, मी कोर्टात जाऊन सिद्ध करेन, अशी माझी अपेक्षा आहे. यांच्यावर तत्काळ कारवाई करून त्या कुटुंबाला न्याय द्यावे, ते कुटुंब जगेल अशी अपेक्षा प्रशासनाकडे वाट पाहत आहे. या दृष्टिकोनाने प्रशासन मला न्याय देऊन माझं उपोषण थांबवावी विनंती आहे.
म्हणजे एकंदरीत राजकीय अधिकाऱ्यांचा प्रत्येक प्रकरणामध्ये हस्तक्षेप होताना दिसतोय आणि सर्वत्र त्याच सगळ्या गोष्टी दिसून येत आहेत. त्यामुळे आता तरी कुठेतरी प्रशासनाच्या खुर्चीवर बसलेल्या अधिकाऱ्यांनी हे सामान्य जनतेचे प्रश्न गांभीर्याने लक्षात घेऊन त्यांना लवकरात लवकर न्याय देऊन आपल्या लोकशाहीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचा आदर ठेवावा आणि कुठेतरी आपली खुर्ची जी आहे सामान्य जनतेच्या न्यायासाठी या त्यांच्या आपल्या लक्षात घ्यावं, हे असं यांना शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा आपलं आव्हान आहे. पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, लातूर.